डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. नाही, आवाज नाही आला खरंच. असा मला जे पाहिजेत की नाही असा. मागे मी तिकडं आवाज आला होता महिलांचा, कुठे केलं भाषण मी? आर्नी. असो, एक पाच ते दहा मिनिटं मी आपल्या सर्वांचे घेणार आहे. तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महापुरुषांना मी या ठिकाणी त्रिवार वंदन करतो. आज आपल्या बापाची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त या ठिकाणी छोटेखानी प्रबोधनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अशा या प्रबोधनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, भारतीय बौद्ध महासभेचे माजी अध्यक्ष आदरणीय विश्वनाथजी गिरबिडे साहेब, ज्यांनी सुंदर असं सूत्रसंचालन केलं, नेहमी कोणत्याही कार्यक्रमाला चार चांद लावण्याचे काम करतात, दुसरे असे मार आमचे मार्गदर्शक भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष आदरणीय भगवानजी गिरबिडे साहेब, साहेबात नाव आदरणीय डी के दवणे साहेब, ज्येष्ठ नेते आमचे सिंगमजी ढगे, भीमरावजी नरवाडे साहेब, भीम टायगर सेनेचे राष्ट्रपाल दादा सावतकर, बबन भालेराव, गणेशरावजी गिरबिडे, जयंती मंडळाचे अध्यक्ष कोण विशाल गिरबिडे, ज्यांनी मला कालपासून वारंवार फोन केले, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व रुपेश भाऊ गिरबिडे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व रमाईच्या लेकी, सर्व बाबासाहेबांच्या लेकरं, आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जय भीम तर जोरात घाला. हा. बाबासाहेबांवर मला एक चार ओळी आठवल्या, जरा टाळ्या तर वाजवा आवडला तर, नाही आता नाही आवडला तर फुकट देऊन टाळ्या वाजू नका. विमानापेक्षाही त्याचा वेग जास्त होता कार्य आणि कर्तृत्वात आपल्या बापाचा. विमानापेक्षाही त्याचा वेग जास्त होता, अरे आमच्याच नाही त्याच्या अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. असा रामजी भीमाईचा लेख, असा रामजी भीमाईचा लेख, अरे लाखात नाही करोडात नाही जगात एक होता. तर वाटते का बाबासाहेबाला गिरवी साहेब ऑप्शन आहे का? आहे का ऑप्शन बाबासाहेबाला? वन पीस बाबासाहेब.
का हो? ताई बरोबर आहे की नाही? ऑप्शनच नाही, करोडो लाखो विषयच नाही. वन मॅन शो बाबासाहेब म्हणजे. बरं तुम्हाला माहित नसेल, जगात असं कुठं घडत नाही बरं. एखाद्या बाहेरच्या पोरगाला सहज म्हटलं रे तू दोन बापाची अवलाद आहेस तर पायातलं काढून हाणल ते. नाही, खरी गोष्ट आहे की नाही? बाहेरच्या एखाद्या माणसाला आपण म्हटलं अबे तू दोन बापाचा आहेस तर तो आपल्याला मारेल की नाही? बोला म्हणा, ते गाडगे बाबासारखे कीर्तन करायचं आहे. आणि तुम्ही बोललं म्हणजे जिवंत कळते. हल्ली कवा गेलेले माणूस कळणार असं असं भीतीला बसल्यासारखं होऊ नये. थोडं हालत डुलत हसायचं, टाळ्या वाजवायच्या, म्हणजे आपण जिवंत आहोत. जिवंत म्हणजे हे जिवंत नाही असं म्हणजे जागृत, हा वेगळा अर्थ काढशाल. तर बघा जगात असं कुठेही तुम्हाला आढळणार नाही की एखाद्याला म्हटलं की बाबा तू दोन बापाची अवलाद आहेस तर तो कानाखाली आवाज काढेल. परंतु जगाच्या पाठीवर एक समाज आहे, चौकात जातो आणि खुलेआम सांगतो यारे हा Dadasaheb Shelke एक नव्हे दोन बापाची अवलाद आहे. एक बाप ज्यांनी मला जन्म दिला आणि दुसरा बाप ज्यांनी मला घडविलं त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपल्या मायबापांनी फक्त या शरीराला जन्म दिला, ज्याला जैविक बाप म्हणतात, रक्ताचा बाप. हे बाप आमचा वैचारिक बाप. आमच्या बापांनी फक्त जन्म दिला. डोळे असून आंधळे होतो आम्ही, कान असून बहिरे होतो, हात असून खुळे होतो आम्ही, तोंड असून मुके होतो. माझ्या बापांनी डोळ्याला दृष्टी दिली, कानाला आवाज दिला, शब्दाला धार दिली, हाताला ताकद दिली. म्हणून आज कोणी अरे म्हटलं तर हाच बाबासाहेबांचा समाज कार्य म्हणून त्याच्या कानाखाली आवाज काढतो. ही ताकद आमच्या बाबासाहेबांनी हाताला दिली. कारण तुम्ही वाचलं नसेल तर बाबासाहेब म्हणतात वाचाल तर वाचाल, यातला अर्थ आम्हाला कळला की नाही? कारण इतिहासाची पाने चाळत असताना मी हे जे शब्द सांगितलं हे सर्व रियालिटी आहे. तिकडे मधामधी काय शिस्त नाही, काही नाही, काय बाया भाषण चालून तिकडे कोण कोणाला बोलायलं, म्हणजे हे धर्माचं गांभीर्य आपल्या लोकांना नाहीच. ते मुसलमान महिनाभर थुका गिळत नाही त्या महिन्यामध्ये, थुका साधा. आमचं फलल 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 जयंती आहे काय काही नाही असं येतातच काल आम्हाला कळत नाही. अर्धा एक घंटा एक तेवढं प्रोटोकॉल आम्हाला पाळता येत नाही. कार्यक्रम आपला अर्धा एक घंट्याचा, त्याच्यात वारंवार सूचना द्यावं लागतात, शांत बसा शांत बसा. बघा अजून पाच मिनिटं महत्वाचा मुद्दा सांगणार आहे मी. असं सांगितलं, बाबासाहेबांनी आमच्या डोळ्याला दृष्टी दिली, कानाला आवाज दिला, शब्दाला धार दिली. काही म्हणशील का आम्ही आंधळे होतो का बाबासाहेबांनी दृष्टी द्यायला? बघा पॉइंट आहे. मी म्हटलं कानाला आवाज दिला, काही म्हणतील का आम्ही का बहिरे आहो का? नाही, आवाज कच दिला. मी म्हटलं हाताला ताकद दिली म्हणजे काही म्हणतील आम्ही काय खुळे होतो काय, प्यारले जाता हाताला.
बघा, बाबासाहेबांच्या संविधानाच्या अगोदर एक संविधान होतं, मनुस्मृती. त्या जशी भारतीय संविधानामध्ये कलम आहेत, मनुस्मृतीमध्ये एक कलम होती किती सदुसष्ट, ज्याला श्लोक असं म्हटलं जात गेलं. आपण भारतीय संविधानाच्या कलमाला आर्टिकल, त्याचा मराठी अर्थ कलम म्हणतो. मनुस्मृतीच्या कलमाला श्लोक म्हटल्या जात होतं. त्यात लिहिलं स्पष्ट, एक जातीर दिवी जातीस तू वाचा दारुण्या क्षिपणू जीवाय प्रापण्या चंद जगन्य परभविस. संस्कृतमध्ये समजलं का नाही? मलाही समजत नाही. मी शोधून त्याचा मराठी अर्थ काढला आणि त्यातला मराठी अर्थ असा आहे की बघा ऐका, इथे Dadasaheb Shelke काही फोडतोय. अनेक बाबासाहेबांच्या लेखी ताकदीने नारे देतात, सीना नहीं फौलाद है, आंबेडकर की औलाद है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. कशामुळे रे? कारण इतिहासाची पाने चाळत असताना अगोदरच्या संविधानाने सांगितलं होतं, एक जातीने दिवी जातीस तू वाचा दारुण्या क्षिपणू जीवाय प्रापण्या छंद जगणे परभविस. त्याचा मराठी अर्थ फक्त कान उघडे ठेवा, मग कळेल तुम्हाला बाबासाहेबांची ताकद. त्याचा अर्थ असा होता, इथे ब्राह्मण सोडून, फक्त ब्राह्मण सोडून कोणीही चांगलं ऐकण्याचा प्रयत्न केला, भाषण असेल, गायन असेल, धम्मदेशना असेल, तर त्याच्या कानात उकळतं तेल टाका. तुम्ही माझं भाषण ऐकलं, मनुस्मृतीनुसार तुम्ही गुन्हा केला, तुमच्या कानात उकळतं तेल टाकलं, थोडं फील करा, फील. कानात उकळतं तेल टाकलं कसं वाटतं, म्हणजे बाबासाहेबांचं महत्व कळेल. त्या कलम सदुसष्ट मध्ये लिहिलं, कोणी चांगलं बघितलं, गाणं असेल, भजन असेल, इत्यादी इत्यादी, त्याचे डोळे फोडा. कोणी गायन केलं, कोणी भाषण केलं, कोणी कीर्तन केलं, तर त्याची जीभ कापा. पण माझ्या बाबासाहेबांनी भारतीय संविधान भाग तीन फंडामेंटल राईट अर्थात मूलभूत हक्क आर्टिकल एकोणीसशे एक ए मध्ये लिहितात, right to freedom of speech. त्याचा मराठी अर्थ, अबे कानात तेल टाकणं तर सोडून दे, डोळे फोडणंही सोडून दे, जीभ छाटणंही सोडून दे, आज आमच्याकडे वाकडा डोळा जरी करशाल तो डोळा बाहेर काढण्याची ताकद आम्हाला बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेली आहे. काहीच माहित नाही मला. तुम्ही ह्या ज्या नटून थटून बसलाय की नाही, याचाही संबंध संविधानाशी आहे. कोणती कलम आहे तुम्हाला हे माहित नसत, कलम का सही सांगतो मी. तुम्ही जमलात ना, ती कलम आहे एकोणीस ए दोन. तुम्हाला शांततेने विना शस्त्र एकत्र जमण्याचा अधिकार बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेला आहे. मला भाषण करण्याचा हक्क दिलेला आहे.